नमस्कार मित्रांनो, मी Rahul Jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळपासून पावसाची भरभर चालू होती, तर आता उ- उघडलं आहे थोडंसं. म्हणलं चला एक वरती चक्कर मारावा शेतात, पिकं वगैरे कसं काय. तर हे बघ, इकडं आपली पपई आहे, इकडं घराजवळच लावली. तर अशी उगली होती, मग अशीच राहू दिली. तिला आता पपया लागल्या. हे बघा, बारीक बारीक इथं इथं वर पण पण लागू राहिले अजून. मस्त आपल्या पपया खायला होती. इकडं आहे आपली मका, जे घराजवळच्या रानात मकाच केली. इकडं आपलं घर, इकडे ही सगळी आपली मका, इथं पूर्ण बिगावर मका केली अशी. आणि इकडं कांदा लावायचा या वावरात शेतात इकडं, आणि तिथं घरापुढं झेंडू लावायचं, म्हणजे ते रोप टाकले वरती, ते पण दाखवतो. तर आता म्हणलं पाऊस उघडला, सकाळी एकदम काळा वाटत होता, आता एकदम थोडं आता आहे पण थोडं पण एवढं काळं नाही पावसाचं वातावरण. सकाळी सकाळी खूप असं बारीक बारीक पडायचं, जोरात नव्हतं येत पाऊस, मग बारीक बारीक काय यायचं. म्हणलं आता चला मस्त वरती चक्कर मारा. आईन ते गेले वरती तिकडं, ते रोप टाकले आपण कांद्याचं, ते चिमटतंय चिमटतं म्हणजे त्याच्यातलं गबळ गबळ हे जे गवत असतं बारीक बारीक ते उपटून घ्यायचं हाताने. तर म्हणलं चला आपण पण जाऊ आता चक्कर मारी मस्त. ते काय करतात काय नाही बघू म्हणलं कसं आहे मस्त, आपण थोडीशी मदत करू म्हणलं. इकडं आपले झेंडू आहे समोर, हे बघा इकडे आपल्या झेंडूचा प्लॉट आहे, तो एक आहे इकडं विहीर इकडं, ही बघा ही विहिरीला अजून पाणी नाही उतरलं, अजून कोरडी आहे, पाऊस झालाच नाही एवढा, त्याच्यामुळे उतरला नाही. तर आपण निघालो आता घराकडं, कारण की तिथे आपण ती झेंडू लावायचं ना त्यावर जे लवळ लवळ ते आपण उपटून घेतलं होतं. मग आता ते आज पाऊस उघडला तर वातावरण तोपर्यंत आपण ते गव गवत गोळा करून आणि फेकून देऊ. आपलं काय रोप चिमट्याला जमत नाही, त्याच्यामुळे आपण ढोबळ ढोबळ काम बारीक काम आपल्याला नाही जमत. म्हणलं चला आता तुम्ही रोप नेदा, मी जातो म्हणलं, ते गवत फेकून देतो. कसं आहे म्हणजे मग नंतर आपलं झेंडू लावायला टेन्शन राहणार नाही.
पाऊस उघडलाय तोवर म्हणलं फेकून देऊ. तेव्हा तिकडं इकडं आपलं घर आहे आणि इकडं ते घरापुढचे शेत आहे, तिथं झेंडा तिथलं. मग हे असं आहे बघ, हे लवळ आहे ना, याचं औषध मारलं हे जळलं, मग आपण ते असं उपटून घेतलं. म्हणजे ते काय होतं, औषध मारलं ते खाली मुळी तशीच राहते, मग त्याला परत नवीन फुटतं. मग ते उपटून घेतलं का मुळीसोबत मग ते नवीन दुसरं तयार होत नाही. मग तेच काढून घेतलं होतं, ते गोळा करून घेऊ आता. म्हणजे कसं ते बाहेर काढलं की दुसरं तयार होत नाही, वावर स्वच्छ होतं. त्यामुळे इकडं आपलं मस्त मस्त वातावरण एकदम भारी, पावसाळ्यात असं जास्त मस्त वातावरण. म्हणलं चला आता या बाई इकडे इतकं होतं ना, औषध मारलं जवळ पूर्ण हिरवं गार होतं बघा. अजून पण किती दाट याच्यावर दिसत होतं, किती असेल हे. इकडं आता गोळा करण्यासाठी आपण काहीतरी कॅरेट वगैरे घेऊ. कॅरेट इकडेच असेल. हे आपलं शेड आहे, इथंच कॅरेट असेल. इकडं नाही, इकडे बघूया एखादा एक हाय हाय हे बघा इकडेच रोटरी पाशी ठेवलं होतं. या बघा या अशी गांज हे असे गोळा करून घ्यायचे, फेकून द्यायचे बस. चला आता एवढं गोळा करून. तर आता हे बघा इकडे एवढं झालंय सगळं, आता फक्त एवढंच एकूण एवढे एवढे गंज राहिले, बाकी तिकून तेवढं सगळं असं पट्टा भरीत आणलं इकडं, असं इकडं एवढं भरून ठेवलं. थोडासा दम लागला, म्हणलं थोडासा दम खावा मग भरून ठेवू. सोपं नाही हो शेती करणं, म्हणजे अवघड काम, खूप मेहनत लागते. काय मजाच त्याच्यात आहे. शेती आहे, वावर आहे तर पावर आहे ते म्हणतात ना. एवढं गोळा करून घेतो पटापट. बघा एवढं गबळ निघालं, एवढं लवळ आहे बघा, इथे एवढं गंज मारला. हा बघा आता काय आपलं काम झालं, आता काही काम नाही. जर असलं तर पाहू, नाही तर मग इथंच व्हिडिओ थांबवू.
तर आपलं गवत गोळा करून झाले. तर आता मग म्हटलं औषध शिकार मारला त्यासाठी, कारण की आपलं कांद्याचं रोप आहे ते पावसामुळं पिवळं पडते, मग त्यासाठी औषध घेतलं मारायला. आवश्यक आहे ते पावसाने पिवळं पडू नये म्हणून औषध मारून देऊ. इकडं पिवळं पडते बघ, हे पिवळं पिवळं पाणी दिसतंय का, असं पडतंय. हे पिवळं पडणे म्हणून त्यासाठी औषध मारायला आलं होतं, झालं मारायचं आता.